दुधालाही
पहिलं पहिलं 5 फुटाच्या वरच राहायचे गहू. 13 ते 14 लिटर दूध कमी व्हायचं एक कारण.
असं वाटतं. हां.
दूध कमी व्हायचं एक कारण आहे त्याले.
हां.
पहिलं जो होतं ते AI नाही होत.
हां.
AI नाही होतं तर गावोगावी बुल होते.
हां. हां.
यायचं AI आल्यामुळे का झालं, यायनं का केलं, गावोगावी जाऊन गोरे खशी करून कास्तकाराने त्याच्यावर लक्ष नाही दिलं थोडंसं. मग
इनब्रीडिंगमुळे आपण असं म्हणू शकतो का हाईट?
हे तर यायचं का पुस्तकी अभ्यासवाल्याचं कसं आहे का शिंग गवळच्या मागच वळले पाहिजे असं नसते.
हां. हां. हां.
गवळचे एक पॅटर्न लय आहे शिंगाचे, म्हणजे मागं वळलेले शिले गवळू नाही म्हणत.
हां. हां.
हे जो पद्मा आहे हे याला म्हणतात.
हां. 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 हां.
हे येणार तर 2-2.25 वर्षात हिटवर येणार.
हां.
दूध कमी पाजल्या तर 4 वर्ष लागणार.
हां. जुन्या काळातील आणि आत्ताच्या gaolao गायींमध्ये काय फरक आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो वसुंधरा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही असेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच प्रकारची नवीन गवळाऊ संबंधीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर तुम्ही आतापर्यंत या आधीचे जे भाग आहेत ते सुद्धा पाहिले नसेल तर ते तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
तर
आपण जवळपास आता माहिती घेण्यासाठी फिरतच असतो, तर बरेचसे जे आहेत म्हातारे लोक मिळतात, त्याच्यातले गवळी लोक मिळतात, खूप अनुभवी लोक असतात.
हां हां
तर त्यांचं म्हणणं असतं की ह्या ज्या आता gaolao गाई आहे ह्या हाईटला एकदम लहान आहे,
हां लय लहान झाली. पहिलं पहिलं 5 फुटाच्या वरच राहायची गहू गाय.
दुधालाही हां दुधाला कमी आहे.
दुधाला 13 ते 14 लिटर द्यायची.
तर तुमच्या हिशोबाने याचं काय कारण आहे असं वाटते?
दूध कमी व्हायचं एक कारण.
हां.
दूध कमी व्हायचं एक कारण आहे त्याले.
हां.
पहिलं जो होतं ते AI नाही होतं.
हां.
AI नाही होतं तर गावोगावी बुल होते.
हां. हां.
हर गावले बुल होता एक, म्हणजे गावासाठीच म्हणजे सोडलेलाच बुल राहतो.
हां. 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 हां.
त्याच्यामुळे कसं झालं आहे का त्या बुलमुळे त्या कोण्या ब्लड लाईनचं होतं हे कोणालाच पता नाही होतं.
हां. हां.
पूर्वीपासून चालत आलं ते चालत राहिलं.
हां. हां.
मग यायचं AI आल्यामुळे का झालं, यायनं का केलं, गावोगावी जाऊन गोरे खशी करून टाकले.
हां. हां.
मग यायनं लावलं यायचं AI.
हां.
AIमुळे काय झालं ते थोडं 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 म्हणजे कसं कास्तकाराने त्याच्यावर लक्ष नाही दिलं थोडंसं मधातल्या कालावधीत.
आणि हाईट कमी होण्याचं काय कारण आहे?
हाईट कमी कमी होण्याचं म्हणजे लोभ.
लोभ. हां, म्हणजे कशा प्रकारे?
कशा प्रकारे म्हणजे आता कसं आहे गवळी समाजाचं आमचं काम
हां.
जगणं त्याच्या भोरशावर आहे.
हो.
जगणं त्याच्या भोरशावर म्हणजे काही कालावधी तर काढाच लागेल ना दूध.
हां. हो हो हो.
हा मग पोसू कसाच्या कशा त्याले, ह्या एक प्रश्न आहे त्याच्यासमोर.
हां. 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 हां.
मोठी बिकट परिस्थिती आहे.
हां.
म्हणून का नाही गवळाऊ गाई म्हणजे साधारण माणसाचं पोसणं काम नाही.
हां. हां.
ज्याच्याकडं म्हशी राहील किंवा त्याच्यावर अवलंबून राहणं हे शक्य नाही,
हो. हो. म्हणजे त्याच्यावर आपण आपला परिवार चालवणं.
चालवणं शक्य नाही आहे.
हां.
तिच्यावर काम करा लागन आपलं रंग म्हणजे गोमित्रावर काम करा लागन, गौऱ्यावर काम करा लागन.
हां. हां.
एकावर दुधावर अवलंबून लावून काय फायदा नाही.
हां. हां. हां.
ह्या कार्यक्रम जर चालला असा पूर्ण गोमित्राचा, गौरीचा, याचा उदबत्तीचा, तर गौ वाचन नाही तर शक्य नाही आहे वाचणं.
हां. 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 शक्य नाही आहे. तर इनब्रीडिंगमुळे आपण असं म्हणू शकतो का हाईट बा कमी झाली?
बिलकुल.
हां.
तर आता ही तुमच्याकडे आलेली ही आता नवीनच तुम्ही गाय आणलेली आहे, तर ही गाय आपण कुठून आणलेली आहे?
हां, हे हे लिंगा म्हणून गाव आहे कारंजा तालुक्यात, तिथून आणली.
हां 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 हां.
हे 887ची आहे.
जो MLDBमध्ये 887 बुल होता त्याची आहे.
हां, त्याची आहे.
म्हणजे ज्यांच्याकडून आपण गाय आणली त्यांच्या
त्यांनीच वळूच आणला तिथून.
जो 887 आहे तो डायरेक्ट त्यांच्या कळपात आणलेला होता.
हां, आणलेला वळू आहे.
हां, तर तिथं त्यांनी नॅचरल मेटिंगमध्ये ही गाय झालेली आहे.
हां, नॅचरिंग नॅचरिंग.
तर अशी गाय मित्रांनो तुम्ही पहिले गवळाऊ बघितली आहे काय, तर कमेंटमध्ये मला सांगा.
3 वर्षाची आहे.
3 वर्षाची आहे,
2 वर्षाची जी आहे गेली तिथे
म्हणजे 2 वर्षाची तेव्हाच ते हिटवर आलेली होती.
हिटवर आली.
तर किती दूध आहे साधारण हिला एका पहिला वेताला?
इले 7 लिटर दूध आहे पहिल्याच वेताला. हा,
आणि या आता सध्या गाभण आहेत का?
आता सध्या म्हणजे 1.5 महिन्याची गाभण आहे.
1.5 महिन्याची गाभण आहे. तर तुम्हाला का असं काय वाटलं ह्या गाईत की ही गाय आणली तुम्ही?
आता म्हणजे आपल्या इथं
काय तिचे म्हणजे जे पॉईंट्स आहेत तिला तुम्हाला?
हां पॉईंट म्हणजे कसं आहे, नाक असं असलं पाहिजे गोल, वक्र असलं पाहिजे, डोळे बदामी असले पाहिजे, हां, शिंग मांग वळलेले असले पाहिजे.
हां हां, म्हणजे वक्र असलं पाहिजे ना. हां हां, डोळे बदामी असले पाहिजे. हां, शिंग मांगवळ मग ते.
हां, शिंगा म्हणजे कसं आहे, गवळमध्ये आता बरेचसे लोक म्हणते, आमचे जो लोक आहे तर हे यायचं का पुस्तकी अभ्यासवाल्याचं कसं आहे का शिंग गवळच्या मागच वळले पाहिजे असं नसते.
हां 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 हां
गवळचे पॅटर्न लय आहे शिंगाची, म्हणजे मागं वळलेले शिले गवळ नाही म्हणत, तिचे 3-4 रंगाचे पॅटर्न आहे गवळचे,
हां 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 हां, म्हणजे मागं वळून पुढं पण जाऊ शकतात.
जाऊ शकते. हां
तर हे जे तुम्ही आता सांगत आहे हे तुमची जे पूर्वज होते त्यांच्याकडून माहिती तुम्ही एकत्रित केली.
हां हां, म्हणजे आजोबापासून वडिलांना घेतली, वडिलापासून मी घेतली थोडी बहुत.
हां
आता येणारी पिढी घेते नाही घेत आमच्यापासून हे शक्य नाही आहे.
हां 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 हां. तर अजून कोणते पॉईंट्स तुम्हाला आवडले याच्यात?
हां, तर एक मराठवाड्यातून फोन आलता का पद्मा कुठं असते
हां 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 हां
बा, मी तुमचा व्हिडिओ बघितला तर ते पद्माचा विषय निघाला तुमचा व्हिडिओमध्ये, तर पद्म कुठं असते बा, खोंडाले असते का पायाले असते का कुठं असते?
हां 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 हां
मी त्याच्यासाठी ह्या व्हिडिओ बनवून लावला.
हां
तर पद्म असते इथं पायापाशी. हे जो पद्म आहे हे याला म्हणतात पद्म.
हां हां हां
इले थोडा कमी आहे, ही इतुरी राहते पद्म, चारही पायाला राहते,
हां हां हां, चारही पाय.
चारही पायाला.
हां, चारही पायामध्ये ही ही समजा आपण असं म्हणू शकतो की एकमेव जात आहे की जे पद्म असतात.
हा, याला पद्म म्हणतात. हा हा, तर पद्म थारपारकर मध्ये आहे, गोवामध्ये आहे.
हां हां, फक्त ते आपल्या लोकांनी त्याला कॅरेक्टर जास्त भर दिल्यामुळे ते लोकांना ओळखून आहे, त्या लोकांनी त्याच्यावर अभ्यास नाही केला असं म्हणू शकतो, कमी किंवा कमी अभ्यास केला असं म्हणू शकतो आपण.
हा, ओळखून आहे नाही. हा, कमी.
तर बाकी अजून जे आपल्याकडे असलेल्या गाई आहे त्याबद्दल आपल्याला थोडी माहिती सांगा.
हम्म.
तर ह्या
हम्म.
ही जी गाय आहे हिची ही कारवड पहिल्या वेताची.
पहिल्या वेताची.
हां, तर किती महिन्याची आहे ही कारवड?
हे कमीत कमी 5 महिन्याची असेल.
5 महिन्याची.
हां.
तर आणि एका टाईमचं दूध पूर्ण हे कारवड पिते?
2 थानं पिते.
हां, एका टाईमला.
हो, एका टाईमला.
हां.
म्हणजे टोटल तिचं 7 लिटर दूध निघून नाही राहिलं.
हां.
3-3.5 लिटर दूध काढतो आम्ही 2 टायमाचं.
हां.
बाकीचं ह्या रिझल्ट तुमच्या समोर आहे.
हां, म्हणजे आणि जे लोक समजा जे लोकांकडे, बऱ्याचशा लोकांकडे गायी खूप चांगल्या चांगल्या असतात, पण वासरा तयार होत नाही.
हां. हां, हां.
तर त्याच्या मागचं कारण हेच की ते दूध पाजत नाही वासरा.
नाही. हे हां, दूध ना पाजल्याचं कारण म्हणजे हे येणार तर 2-2.25 वर्षात हिटवर येणार.
हां. हां.
आणि जर दूध कमी पाजल्या तर 4 वर्ष लागणार.
हां. 4 वर्ष लागणार.
हां.
हां.
हाईट कमी होणार त्याच्यामुळे.
हां. हां.